आज या ठिकाणी आनंदाचा दिवस असा आहे का आगरपेठ येथील हनुमान मंदिर या ठिकाणी सभामंडप व सुशोभीकरणाचं काम दादांना आम्ही इथं दादा जेवणाकरता आले होते गोणेंच्या इथं, त्यावेळेस दादांना आम्ही फक्त सांगितलं का या ठिकाणी असं असं करायचंय. दादांनी लगेच त्याची दखल घेऊन ताबडतोब निधी मंजूर करून घेतला. त्याबद्दल मी दादांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आगरपेठ पाणवठ्यासाठी कॉन्क्रिटीकरणसाठी मी दादांनी 25 लाख रुपये टाकले. त्याच्या अगोदर 29 लाख रुपयाचा निधी खाली स्मशानभूमीसाठी सुशोभीकरण करण्यासाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे या ठिकाणी 20 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या बगीच्यासाठी आगरपेठ इथं 50 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्या 50 लाख रुपये निधी आपल्याला या पुढच्या हप्त्यामध्ये मिळून जाईल, कारण त्याची वर्क ऑर्डर राहिलेली होती, सॉरी केस राहिलेलं होतं. त्या जागेची मोजणी करून घेतली. मोजणीनंतर त्या जागेचा पंचनामा करायला लागला, म्हणजे महिना गेला त्या जागेसाठी, कारण ती जागा प्रशासनाकडनं आपल्याला घ्यायची होती. त्याला अवधी गेल्यामुळं त्याचं टेंडर थोडस 8-10 दिवसांनी लेट होईल, पण 50 लाख रुपये हा निधी तिथे पडलेला आहे आणि ते गार्डन होणार. काही जणांनी वल्गना केल्या ह्या निधीबाबत. आता हा राजकारणाचा विषय नाहीये, पण बोललं पाहिजे. कारण काय झालं, ह्या निधी थोडासा एक 15-20 दिवस लेट झाला. काही टोळकी आपल्या इथली म्हटलं मला आमच्या संघात चला, तुम्हाला 8 दिवसात निधी देतो. यांचे कोण बसली नाही का तिथे 8 दिवसात निधी द्यायला? म्हणजे अशा पद्धतीचे काहीतरी वल्गना केल्या, कोणाला काहीतरी सांगितलं, काहीतरी वेगळ्या पद्धतीचा अँगल वेगळा केला. म्हणजे असे काही जे आहेत आपल्या इथं महाभाग, हे असे काही गोष्टी बोलतात आणि लोकांची दिशाभूल करतात. त्यांना म्हटलं आम्ही, लोकांची दिशाभूल करू नका तुम्ही. आम्ही निधी हा मंजूर केलेला आहे आणि आम्ही हा निधी आणणारच, आणि तो आणलाच. त्यांना म्हणजे हा दादांचा शब्द आहे. दादांनी एकदा शब्द दिल्यानंतर तो शब्द होतोच पूर्ण. त्याचप्रमाणे हे सगळे निधी दिल्यानंतर आपला ख्वाजा गरीब नवाज याच्यासाठी मी 25 लाख रुपयाचा निधी आता टाकलेला आहे. त्याचे आता प्रमा येईल, ते झालंय, सगळं झालेलं आहे. त्याचं एक 8 दिवसामध्ये जाहिरात सुटेल. म्हणजे अशा पद्धतीने जवळजवळ आपल्याकडे 3 कोटीची दादांनी कामं दिलेली आहेत. मी चारही पेठेच्या वतीने दादांचं अभिनंदन करतो आणि असा पुढं दादांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. कारण का दादांकडे व्हिजन आहे, हे कुठल्याही नेत्याकडे व्हिजन नाही. अर्ध्या रात्रीला फोन करा, दादा आपला फोन उचलतात. अर्ध्या रात्रीला कोणी काम सांगा, दवाखान्याचा असू, पोलीस स्टेशनचा असू, प्रशासनाचा असू, नगरपालिकेचा असू, या सर्व गोष्टी दादा करतात. आणि अशा चांगल्या नेत्याच्या मागे उभं राहायला आपण कधीही कमी पडणार नाही. आणि आम्ही दादा तुम्हाला शब्द देतो, या चारही पेठा तुमच्या मागे सदैव पाठीशी उभे राहतील, ही सगळ्यांच्या वतीने मी शब्द देऊ का दादांना?
देऊ का नक्की? देऊन टाकला. आज आपण हनुमान मंदिराच्या समोर आहेत. दादांना शब्द दिलेला आहे. या शब्दात कुठलीही कसर पडता कामी नाही. नाही ना पडणार? नाही म्हणजे कसं आहे, अगोदर विचारलं तुम्हाला मग दिला शब्द.
आपण बोलत नाही यांना.
हा, ते तर आहेच आहे, आपण बोलत नाही. त्याचप्रमाणे अजून कुठली कामं असेल तर दादा आपल्याला करून देतील. त्याचप्रमाणे आपल्या आगरपेठ तालुक्याला लाईटची पण आता व्यवस्था करून दिली, तोही निधी टाकलाय. त्यानंतर जुन्या बस स्टँडच्या पाठीमागे आपण लाईटचे LED खांब बसवण्यासाठी तिथं एक 12 पोल आणि इथे एक 10 पोल अशी 22 पोलची आता व्यवस्था केलेली आहे. त्याच्यातूनही 50 लाख रुपयाचा निधी दादांनी दिलेला आहे. दिल्ली पेठवरचा रोडचं काम आहे डांबरीकरण, त्याचाही निधी पडलेला आहे. भविष्यात अजून दादांकडनं एक 50 लाख रुपयाचा निधी मागणार आहे आपण बगीच्यासाठी. बगीच्यासाठी मागणार ना आम्ही, कारण जे 50 लाख रुपये आलेले आहेत ते लोकांना वाटेल का ते बगीच्यासाठी आलेले आहेत. पहिली गोष्ट त्याचे वाल कंपाऊंड होणार आहे. वाल कंपाऊंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये 35 लाख रुपये जवळजवळ वाल कंपाऊंडला जाणार आहे, कारण जागा ताब्यात घ्यायला लागणार आहे पहिली. तदनंतर त्याच्यामध्ये एक 10 ते 15 लाख रुपयाची खेळणी बसवली जाते, कारण ती पुरेशी नाहीये. त्याच्यामुळे आपण दादांना एकच विनंती करतो का एकच शेवटचा निधी आम्हाला देऊन टाका 50 लाख रुपयाचा, म्हणजे आमच्या इकडची भळभळ जाईल, एवढी दादांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमाला सगळेजण आपण उपस्थित राहिला, राहुल घोटणे असेल, संदीप घोणे असेल, शरीफभाई इनामदार असतील, मोहसिन पठाण असेल, त्याचप्रमाणे आपल्या पेठेचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, तसेच शिवसैनिक सगळे जेवढे सगळेजण आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, मी सर्वांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.